कासव हे सरपटणारे प्राणी आहेत. ते पृष्ठवंशीय प्राण्यांच्या सरीसृप वर्गाच्या कोण गणातील आहेत. कासवांच्या सुमारे दोनशे पन्नास जाती आहेत. कासवांचे आकारमान विविध असते. कासवांच्या काही प्रजाती पाळीव प्राणी म्हणून ठेवल्या जातात. कासव उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधात आढळतात. कासव हे शाकाहारी असतात. ते झाडांची पाने, फुले आणि फळे खातात. कासवांच्या पाठीवर संरक्षणासाठी मोठे कवच असते. कासवांची शिकार त्यांच्या मांसासाठी, पारंपरिक औषधांसाठी आणि त्यांच्या कवचासाठी केली जाते. कासवांचे अधिवास नष्ट होत आहे. भारतात मंदिरामध्ये देवतेपुढे असलेले कासव महत्त्वाचे मानले जाते. कासव हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. कासव हा प्राणी उभयचर प्राण्यांमध्ये येतो कारण हा प्राणी जमिनीवर तसेच पाण्यात सुद्धा जगू शकतो. कासव हा प्राणी बर्फाळ प्रदेश म्हणजेच अंटार्क्टिका खंड सोडला तर जगामध्ये सर्वच ठिकाणी पाहायला मिळतो. कासव हे प्राणी दिवसा चरतात तसेच रात्रीच्या वेळी पाण्यामध्ये झोपतात. कासव हे प्राणी स्थलीय प्राणी असून जमिनीवर समुद्रामध्ये आढळून येतात. कासव हा प्राणी खूपच प्राचीन प्राणी मानला जातो कारण डायनासोर पूर्व असल्याचे काही अवशेष कासवांचे सापडले आहेत. कासव हा प्राणी आपण सहज ओळखू शकतो. कासवाच्या दोनशे पन्नास जाती आहेत. कासव हे प्राणी उष्णकटिबंधात सुद्धा आपले जीवन जगू शकतात. काही कासवे भूचर असून त्याच्या बऱ्याच जाती पाण्यामध्ये राहतात. समुद्र किंवा तलाव येथे कासवांची संख्या मोठ्या प्रमाणात आढळून येते. तर चला मग कासव प्राण्याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. कासवांचा प्रजननाचा काळ ठराविक नसतो. अंड्याचे फलन आंतरिक असते. मादी मागील पायांनी जमिनीत किंवा वाळूत खोल खळगा खणून त्यात अंडी घालते आणि माती, वाळू किंवा वनस्पतींनी अंडी झाकून टाकते. अंडी वाटोळी असून त्यांचे कॅल्शियमचे कवच टणक असते. सागरी कासवाच्या अंड्यांचे कवच चर्मपत्रासारखे चिवट व लवचिक असते. सागरी कासवाची मादी एका वेळेस सु. पाचशे अंडी घालते, तर भूचर कासवाची मादी फक्त चार ते पाच अंडी घालते. साधारणपणे दोन ते तीन महिन्यांत अंड्यांतून पिले बाहेर पडतात. कासवे शंभर वर्षांपर्यंत जगतात. प्राचीन काळापासून माणूस कासवाचे मांस व अंडी खात आलेला आहे. त्यामुळे कासवांच्या अनेक जाती नष्ट झाल्या आहेत. पूर्वी भारतात कासवाच्या पाठीच्या घाणी तयार करीत असत. ओरिसाच्या पूर्व किनारपट्टीवर आणि महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर अंडी गोळा करून बाजारात विकली जात असत. मात्र आता वन्यजीव संरक्षक कायद्यानुसार कासवे पकडणे, अंडी गोळा करणे, विणीच्या हंगामात किनारपट्टीवर वाळूचा उपसा करणे यांवर निर्बंध घातलेले आहेत. त्यामुळे कासवांचे संरक्षण होते. प्राण्यांविषयी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.